किचन टिप्स या व्हिडिओसोबत आपली पुन्हा एकदा भेट होत आहे. या tips तुम्हाला नक्की उपयोगात येतील अशी आशा करते. पहिली बनवलेली चपाती नेहमी दुमडून ठेवावी, शुभ असते. चप्पल घालून कधीही जेवण बनवू नये. चपाती बनवण्याआधी तवा नेहमी स्वच्छ करून कोरडा करून त्यावर चिमूटभर मीठ किंवा दूध शिंपडावे, असे करणे शुभ असते. कोणताही पुलाव किंवा बिर्याणी करताना मोठं भांडं घ्या, म्हणजे मिक्स तुटणार नाही. कडधान्याची भाजी करताना त्यात एक चमचा मीठ मसाला घातला तर भाजीची चव दुप्पट होते. चहा सुगंधित होण्यासाठी चहा बनविताना संत्र्याची साल किंवा वेलची किंवा चहाची पात त्यामध्ये घाला. पुदिना स्टोअर करायचा असेल तर त्याची मुळे बांधा आणि सावलीत सुकवून तो स्टोअर करा. मुगाच्या डाळीचा हलवा करताना त्यात मिल्क पावडर घाला, त्याने चव खूप छान येते. एक प्रकारची डाळ करण्यापेक्षा तुरीच्या डाळीत पालक घातल्यास चव खूप छान येते. फुलके बनवताना फुलके डायरेक्ट गॅसवर भाजू नका, कारण गॅसचा वास फुलक्यांमध्ये जातो आणि तो शरीरासाठी चांगला नसतो. फ्रीजमध्ये गरम जेवण ठेवू नये, त्यामुळे फ्रीजचा कंप्रेसर खराब होतो. पनीरची भाजी बनवताना त्यामध्ये पावभाजी मसाला टाकल्यास भाजीची चव खूपच छान येते. बाजरीची भाकर दुधासोबत चुरून खाल्ल्याने अशक्तपणा जाणवत नाही व ताकद देखील येते. ग्रेव्हीवाली भाजी बनवताना असल्यास कांदा फ्राय करून भाजीमध्ये घाला, याने भाजीची चव दुप्पट होते. कोशिंबीर उरली असेल तर मिक्सरमध्ये बारीक करून पिठात घालून मळा आणि त्याचे पराठे बनवा. पराठे खूप चविष्ट बनतात. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप मनापासून आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.